ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवणं खूप सोपं आहे. यामध्ये आपण ना दही वापरणार आहोत, ना इनो, ना सोडा. इतका कुरकुरीत डोसा बनतो की मुलं देखील मागून मागून खातील. या डोशामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, भरपूर प्रोटीन्स देखील आहेत. शिवाय हा डोसा अगदी 2 मिनिटात तयार होतो. शिवाय डोशासोबत खाण्यासाठी अतिशय टेस्टी चटपटी चटणी देखील बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. प्रथम डोशासोबत खाण्यासाठी खूपच टेस्टी अशी चटणी बनवूयात. चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात पाववाटी भाजलेले शेंगदाणे घालूयात. सोबतच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आले घालूयात, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, मूठभर कोथिंबीर घालूयात, चवीनुसार मीठ घालतीये, 1 चमचा साखर घालूयात. साखरेमुळे चटणी मस्त गोड तिखट बनते. अर्धी वाटी पाणी घालून मिक्सरला छान वाटून घेऊयात. इथे मस्त चटपटीत डोशासोबत खाण्यासाठी चटणी तयार झाली. ही चटणी तुम्ही चपाती, भाकरीसोबत, वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी देखील खाऊ शकता. या चटणीला तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्त्याचा तडका देखील देऊ शकता. आता ज्वारीच्या पिठाचा कुरकुरीत डोसा कसा बनवायचा ते पाहूयात. ज्वारीच्या पिठाचा डोसा बनवण्यासाठी बाउलमध्ये 1 कप ज्वारीचं पीठ घालूयात. वजनी प्रमाणात हे पीठ 100 ग्रॅम आहे. सोबतच 4 चमचे तांदळाचं पीठ घालूयात. पोहे खायच्या चमच्याने 4 चमचे तांदळाचं पीठ आहे. आता यामध्ये भाज्या घालूयात. एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालूयात, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालूयात. आता ही सगळी जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये पाणी घालून बॅटर तयार करूयात. सुरुवातीला 1 कप पाणी घालतीये. यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचे. तर हे बॅटर घट्ट वाटते, त्यामुळे यामध्ये आणखीन पाणी घालतीये. तर यामध्ये आपण एकूण 3 कप पाणी वापरलंय. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे यामध्ये गुठळ्या राहायला नकोत. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, आपल्याला अगदी पातळ कन्सिस्टन्सी हवी आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालूयात. यामध्ये तुम्ही 1 इंच आले देखील किसून घालू शकता किंवा तुमच्या आवडीच्या इतर भाज्या देखील घालू शकता. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे डोसे बनवण्यासाठी बॅटर इतकं पातळ हवंय की तव्यावर हे बॅटर घालताच याची जाळी पडायला हवी. इथे आपण तवा गरम केलाय. यावर पाणी शिंपडून तव्याचं टेम्परेचर कमी करूयात. पाणी शिंपडल्यानंतर हे पाणी पुसून घ्यायचं आहे. हे डोसे बनवण्यासाठी नॉनस्टिक तव्याचाच वापर करा.
मग यावर 1 चमचा तेल घालून ब्रशने पसरवून घेऊयात. तव्यावर बॅटर घालण्यापूर्वी बॅटर पळीने अशा प्रकारे तळापासून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता तव्यावर बॅटर कसे घालायचे आपण पाहूयात. तर पळीने अशा प्रकारे हे बॅटर घालायचे. जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे हे बॅटर घालायचे. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. यावर 1 चमचा तेल घालूयात. कडेला देखील तेल घालूयात, म्हणजे डोशाच्या कडा छान भाजल्या जातात व त्यामुळे तव्यापासून डोसा सहज सुटतो. लक्षात ठेवा, तव्यावर प्रथम पाणी शिंपडून तवा पुसून घ्यायचा आहे. मग तव्यावर तेल घालून ब्रशने पसरवून घ्यायचं आहे. त्यामुळे डोसा व्यवस्थित भाजला जातो, तव्याला चिकटून राहत नाही व सहज निघतो. बऱ्याचदा असं होतं की डोशाच्या कडा व्यवस्थित भाजल्या जात नाही. गॅसची आच ही सेंटरमध्ये असते, तर तव्याला आचेवर अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे डोसा सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जातो. डोसा आपल्याला ब्राऊन रंगावर भाजून घ्यायचा आहे. तर या डोशाला मोठ्या आचेवर भाजायचं नाही आहे. तर हे पहा, डोसा ब्राऊन रंगावर भाजला गेला आहे, शिवाय तव्यापासून सुटला गेला आहे. तर हे पहा, मस्त जाळीदार कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. तर हा डोसा दुसऱ्या बाजूने भाजण्याची आवश्यकता नाही आहे. आपला डोसा तयार आहे, बाजूला काढून घेऊ. तर आणखीन एक डोसा बनवूयात. प्रथम तव्यावर पाणी शिंपडून नॅपकिनने पुसून घ्यायचं आहे. त्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी होतं व परफेक्ट डोसा तयार होतो. मग यावर चमचाभर तेल घालून ब्रशने पसरवून घ्यायचं आहे. मग यावर अशा पद्धतीने बॅटर घालायचं आहे. बॅटर घालण्या अगोदर बॅटर पळीने तळापासून व्यवस्थित मिक्स करून मगच यावर घालायचं आहे. जिथे जिथे गॅप आहे तिथे तिथे हे बॅटर घालायचं आहे. आच मध्यम ठेवायची आहे. यावर बॅटर तुम्ही आरामात घालू शकता. आता यावर व कडेने चमचाभर तेल घालूयात, म्हणजे हा डोसा कडेने देखील व्यवस्थित भाजला जातो व तव्यापासून सहज सुटतो. तेलाऐवजी तुम्ही तूप देखील वापरू शकता. तर 3 ते 4 मिनिटे लागतात हा डोसा ब्राऊन होण्यासाठी. हा डोसा भाजण्यासाठी आच आपल्याला अजिबात मोठी ठेवायची नाही आहे. हा डोसा व्यवस्थित भाजला गेला की तो तव्यापासून आपोआपच सुटला जातो. लक्षात ठेवा, हा डोसा आपल्याला फक्त एकाच बाजूने भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, आपला दुसरा डोसा देखील अतिशय कुरकुरीत तयार झाला आहे. याला बाजूला काढून घेऊ व चटणीसोबत सर्व करूयात. तर खूपच हेल्दी व टेस्टी डोसा तयार झाला आहे, जो बनवायला अतिशय सोपा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता, हा डोसा मी थोड्या वेळापूर्वी बनवला आहे, तरी देखील किती क्रिस्पी आहे. ते अतिशय हेल्दी, टेस्टी व सोपी रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन रेसिपीसोबत.